नमस्कार, Vidyaniketan Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी प्राजक्ता तुमचं स्वागत करते. आजचा जो विषय आपण निवडलेला आहे तो गृहिणींसाठी स्पेशल असा विषय आहे. ज्या महिला, ज्या काही मॅरिड महिला आहेत, ज्या वर्किंग असतील किंवा गृहिणी असतील, अशा सगळ्यांसाठी हा विषय आहे. ज्यांनी अभ्यासाला, स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाला सुरुवात केलेली आहे किंवा त्या अभ्यासाला सुरुवात करण्याच्या विचारात आहेत, अशा सगळ्यांसाठी आजचा विषय महत्त्वाचा आहे. तर आजचा जो विषय आहे तो खरं तर एक रिक्वेस्टेड व्हिडिओ विषय आहे. मला एक दोन कमेंट आल्या होत्या की महिलांसाठी एखादा व्हिडिओ की ज्या गृहिणी आहेत आणि स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाला सुरुवात करायच्या विचारात आहेत, अशा सगळ्यांच्या ज्या काही समस्या आहेत आणि त्यांना तुम्ही कशा पद्धतीनं डील करू शकता किंवा मॅरिड, इन जनरल मॅरिड महिलांना किंवा मॅरिड मुलींना ज्या काही समस्या येतात स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाला सुरुवात केल्यानंतर, त्या सगळ्या गोष्टींवरती आपण कशा पद्धतीने एक सोल्युशन काढू शकतो किंवा एक फाइंड आउट करू शकतो, या गोष्टींबद्दल आपण थोड्याच चर्चा करूयात. एकंदरीतच गृहिणी हा विषय तर आहेच आजच्या आपल्या डिस्कशनचा, पण त्यासोबतच येणारी जी राज्यसेवा पूर्वपरीक्षा आहे त्याला राहिलेल्या 35 दिवसांमध्ये तुम्ही कशा पद्धतीनं नियोजन करायला हवं त्याच्याबद्दलही आपण शेवटी थोडं बोलणार आहे. ठीक आहे, तर आपण एक स्टार्ट करूया डिस्कशनला. जेव्हा आपण गृहिणी म्हणतो किंवा आता या शब्दामधूनच लक्षात ह्या गोष्टी येतात की एक मॅरिड पर्सन आहे आणि त्यांनी स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाला सुरुवात जर करायची असेल तर सगळ्यात मोठा अडथळा जो त्यांना फेस करायला लागतो तो म्हणजे सासरच्या मंडळींची परमिशन, जी सगळ्याच मुलींना भेटते असं होत नाही. ठीक आहे, त्यामुळे जर अशा काही तुम्ही लकी किंवा भाग्यवान म्हणेल मी त्या कुटुंबातून जर तुम्ही येत असाल किंवा तशा जर तुम्ही असाल की ज्यांना ती संधी त्यांनी त्यांच्या सासरच्या मंडळींनी असेल किंवा त्यांच्या माहेरच्या मंडळींनी असेल दिलेली आहे किंवा त्यांचा काहीच त्याला विरोध नाही आहे, तर खूप तुम्ही भाग्यवान आहात हे पहिले तुम्ही समजून जा. पण सगळेच लोक किंवा सगळ्याच महिला तेवढ्या भाग्यवान नसतात. बरेच जणांना याच्यामध्ये त्यांच्या सासरच्या मंडळींचा होकार मिळवणं सुरू करताना याच्यामध्ये खूप अडथळे फेस करावे लागतात आणि तो एक पहिला टप्पा असतो की जिथे तुम्हाला अडथळा येतो आणि त्याच्यानंतर एक सुरुवात जरी केली तरीही अपेक्षा ही असते की तुम्ही घरकाम सांभाळून, घरातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सांभाळूनच तुम्ही या गोष्टी मॅनेज कराल. त्यामुळे संधी देतानाच अशा अटी ठेवल्या जातात की ठीक आहे, तुला करायचं असेल तर कर, पण तू बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत, घरच्या जबाबदाऱ्या ज्या आहेत, एक सून म्हणून असेल तर त्या सगळ्या किंवा एक पत्नी म्हणून असेल त्या सगळ्या सांभाळून तुला त्या गोष्टी कराव्या लागतील. काही काही केसेसमध्ये आई असतात किंवा एक जर लहान मूल असेल तर त्या सगळ्या गोष्टी सांभाळून तुम्ही एक शिवधनुष्य पेलायचं जेव्हा तुम्ही ठरवता त्यावेळेला पहिले तर तुम्ही तुमची मनस्थिती खूप एक स्ट्रॉंग बनवली पाहिजे, खूप खंबीर असायला हवं तुम्ही. आणि त्याच्यानंतर जी गोष्ट येते ती म्हणजे जर तुम्ही सुरुवात करायचं विचारत असाल तर सगळ्यात आधी तुम्ही त्या स्पर्धा परीक्षांच्या क्षेत्राबद्दल पूर्ण माहिती तुम्ही स्वतः करून घ्यायला हवी. जसं की कोणत्या एक्झाम आहेत की ज्या स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून तुम्ही देऊ शकता, एकंदरीत त्या तयारीला किती वेळ लागतो, कोणते कोणते परीक्षेचे टप्पे असतात, या सगळ्या गोष्टींची पूर्वकल्पना पहिले तुम्हाला असायला हवी. ठीक आहे. आणि याच्यामध्ये पुढचा जो महत्त्वाचा टप्पा येतो तो म्हणजे सासरच्या मंडळींची परमिशन घेणं. ठीक आहे. आता कितीही आपण असं म्हटलं की आपण सध्या समाज बदलतोय किंवा पहिल्यासारख्या ज्या काही बंधनं होती ती आता महिलांवरती राहिलेली नाही आहेत, तरीही कुठेतरी लग्न झाल्यानंतर घरच्या जबाबदाऱ्या ज्या असतात त्या महिलांनीच पार पाडाव्या असं अजूनही आपल्याला दिसतं. नक्कीच त्याच्यामध्ये सन्माननीय अपवाद पण आहेत. मीच त्याच्यामध्ये माझं स्वतःच सांगेल की मला या गोष्टींमध्ये मी खूप प्रिव्हिलेज्ड आहे की मला त्या गोष्टी मिळाल्या की मी पूर्ण वेळ स्पर्धा परीक्षांसाठी देऊ शकले, लग्नानंतर देऊ शकले. पण सगळ्याच मुलींना ती संधी की भेटेलच असं होत नाही. ठीक आहे. तर सगळ्यात आधी तुम्ही या स्थितीमध्ये काय करू शकता, जर तुम्हाला अभ्यास करायलाच नको असं म्हणत असतील तर जसं मी पहिल्यांदा म्हटलं की तुम्ही पहिल्यांदा सगळ्या त्या अभ्यासाबद्दल, त्या अभ्यासक्रमाबद्दल, त्याला किती वेळ लागतो, त्याला आपल्याला किती वेळ अभ्यास करायला हवा, या सगळ्याबद्दल तुम्ही माहिती करून घ्यायला हवी. त्याच्यानंतर पुढचा टप्पा येतो ती म्हणजे तुमचे जे पती आहेत त्यांचा याच्यामध्ये तुम्हाला सपोर्ट मिळवता यायला हवा. जर तो सपोर्ट तुम्ही मिळवू शकलात, तो सपोर्ट मिळवण्यासाठी तुम्हाला तुमची कन्व्हिन्सिंग पॉवर जी आहे ती तिथे टेस्ट होते. कारण की ज्यावेळेला आपण आपलं मत एखादं किंवा आपल्याला एखादी गोष्ट करायची आहे आणि ती समोरच्या व्यक्तीला तुम्हाला पटवून देता आली पाहिजे की मला हे का करायचं आहे, तर तुम्ही थोडे ज्या काही स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून तुम्ही जर तुमची निवड झाली तर ज्या काही बेनिफिट्स तुम्हाला भेटतात किंवा तुमची ज्या पदावरती निवड होईल त्याच्या माध्यमातून तुम्ही सगळ्या ना फक्त तुमच्या कुटुंबाची पण एकंदरीत समाजाची पण सेवा करताच, पण तुम्ही त्या टप्प्यावरती तुम्हाला त्यांना हे सांगता आलं पाहिजे की ही जी स्पर्धा परीक्षा आहे ती फक्त माझ्यासाठी नाही तर आपण जर त्याच्यामधून क्लिअर झालो किंवा पास झालो तर त्याचा एकंदरीतच कुटुंबाला सुद्धा फायदा होणार आहे. तर त्यामुळे कुठेतरी तुम्ही डिस्कशनच्या माध्यमातून एक आपण असं म्हणू की आपण चर्चा करून जर तुम्ही त्यांना हे पटवून देऊ शकलात किंवा त्यांचा होकार तुमच्या परीक्षेसाठी मिळवू शकलात की येस तू कर म्हणून, तर कुठेतरी तुमची पुढची जर्नी जी आहे ती खूप सोपी होऊन जाते. त्यामुळे तुम्ही ट्राय करा की तुम्ही अशा पद्धतीने चर्चेच्या माध्यमातून त्यांना किंवा जे सासरचे मंडळी आहे, तुमचे सासूबाई असतील किंवा सासरे असतील, जे काही तुम्ही ज्या कुटुंबासोबत राहता त्या सगळ्यांचा जर त्याच्यामध्ये कुठेतरी पाठिंबा असेल तर मला असं वाटतं की खूपच तुमचा जो मार्ग जो आहे तो पुढचा सुकर होतो. पण जर हा मिळत नसेल तर ॲटलिस्ट तुमचे पती जे आहेत त्यांना तरी तुम्ही त्या विचारांमध्ये घ्यायला हवं किंवा त्यांना तुम्ही ते पटवून द्यायला हवं. ठीक आहे. आता काही केसमध्ये असं होतं की नाही मिळत, तो होकारच मिळत नाही आहे. तर मी असं सांगेल की तुम्ही ज्यावेळेला स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाला सुरुवात करता तर खरं तर हे क्षेत्र जे आहे ते खूप अनिश्चितता आहे याच्यामध्ये. त्यामुळे कुठेतरी तुमची पूर्ण फॅमिली लाईफ कॉम्प्रोमाइज करायची तीही अशा एका गोष्टीसाठी की ज्याच्यामध्ये निश्चित असं काहीच नाही आहे, तर त्याचा तुम्ही आधी विचार करा. कारण की माझ्याकडे आता मी नाव नाही सांगणार, पण एक मला असं एक मेसेज आला होता की ती जी पर्टिक्युलर मुलगी होती ती माहेरी राहून अभ्यास करत होती आणि एक मेसेज असा होता की मॅडम आता मला एक्झाम पुढे गेलेली आहे तर मला घरी जावं लागेल, सासरी परत जावं लागेल आणि जर आता मी गेले नाही तर माझं लग्न टिकेल की नाही, अशा पद्धतीच्या गोष्टी आहेत, तर मी काय करायला हवं, असा एक मेसेज होता. तर मला असं वाटतं की जर अशा गोष्टी होत असतील किंवा इतकं टोकाची भूमिका जर ते लोकं घेत असतील तर तुम्ही कुठेतरी सुरुवातीलाच विचार करायला हवा की त्यांना पटवून देण्यामध्येही असेल आणि सगळ्याच गोष्टींमध्ये, कारण की कुठेही एवढ्या टोकाला जाऊन तुम्ही स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाला जर सुरुवात केली किंवा तशा जर गोष्टी होत असतील तर हे मी म्हणेल की पुढे तुमच्या एकंदरीतच अभ्यासावरती त्याचा खूप जास्ती परिणाम होतो. कारण की अभ्यासाला सुरुवात केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अपार्ट फ्रॉम तुमचा बुक्स असतील किंवा काही कोचिंग घ्यायचं असेल तर ते असेल किंवा तुम्ही स्वतः अभ्यास करणार असेल ते जरी असेल तरीही एक महत्त्वाची गोष्ट जी बेसिक असते ती म्हणजे की खूप पीस ऑफ माइंड, ज्याला आपण म्हणतो की एक मानसिक शांती जी आहे ती सगळ्यात महत्त्वाची. जर ती तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अभ्यास नाही करू शकणार. तर मला असं वाटतं की कुठेही खूप जास्त एक्स्ट्रीम विचार करणं किंवा इतकं टोकाची भूमिका तुम्ही नाही घ्यायला हवी. कुठेतरी त्या लोकांच्या कलानी असं मी म्हणेल की ॲटलिस्ट त्यांना थोडंसं पटवून देऊन कुठेतरी एक सुरुवातीचा टप्पा जो असतो प्रिलिम्सपर्यंतचा तो अभ्यासाचा तुम्हाला थोडासा कठीण जाऊ शकतो, पण एकदा का तुम्ही प्रूव्ह केलं की येस मी हे बनू शकते किंवा प्रिलिम्स तुम्ही पास झालात तर मी तुम्हाला असं खात्रीने सांगू शकते की नंतर तुमचा सगळ्यांचा होकार किंवा सगळ्यांचा पाठिंबा मिळतोच. कारण की कुठेतरी तुम्ही प्रूव्ह केलेलं असतं की येस मी हे बनू शकते किंवा एक पहिला टप्पा जेव्हा आपण ओलांडतो तर त्यावेळेला त्याच्यानंतर मात्र बऱ्याचशा गोष्टी सोप्या होऊन जातात. पण अगेन prelims पास होईपर्यंतचा जो टप्पा आहे तो थोडासा कदाचित अवघड असू शकतो. त्यामुळे माझं तुम्हाला सांगणं हे राहील की ॲटलिस्ट काही सुरुवातीच्या टप्प्यांमध्ये तरी तुमच्या ॲटलिस्ट पतींची त्याला परमिशन असेल आणि एक पीस ऑफ माइंड तुमच्याकडे असेल, अशा गोष्टी चर्चेच्या माध्यमातून होत असतील तर ते बेटर असतं आणि ते तुम्ही ट्राय करायला हवं त्याच्यासाठी पहिले तर. ठीक आहे. याच्यानंतर पुढचा एक महत्त्वाचा विषय येतो तो म्हणजे टाईम मॅनेजमेंटचा. जेव्हा तुम्ही कदाचित अभ्यासाला सुरुवात कराल त्यावेळेला परमिशन भेटेल, पण ती अशी परमिशन भेटू शकते की ठीक आहे तू घरच्या गोष्टी सांभाळून तू अभ्यासाला सुरुवात करू शकते. तर जेव्हा तुम्ही घरच्या गोष्टी सांभाळून अभ्यासाला सुरुवात करता त्यावेळेला घरच्या गोष्टींच्या सगळ्या त्या कामांच्या व्यापामध्ये अभ्यासाची एनर्जी बरेचदा राहत नाही. त्यामुळे तुम्ही सगळं जे कामाचं planning आहे ते अगदी व्यवस्थित करायला हवं. जसं की आता मी सांगेल तुम्हाला, जर तुमच्या आठवड्याभराच्या काही तुम्हाला गोष्टी असतील तर त्या तुम्ही संडेला म्हणजे रविवारी सगळ्या गोष्टी त्या पुढच्या वीकच्या प्लॅन करून ठेवत असाल किंवा कोणत्या दिवशी तुम्ही काय बनवणार आहात, अगदी जेवणापासून असेल किंवा काही कोणाचे फंक्शन असतील, तर त्या सगळ्या गोष्टी तुम्ही planning नुसार केल्या तर कुठेतरी तुम्हाला अभ्यासासाठी वेळ काढणं जे आहे ते इझी होऊन जातं. आणि बरेचदा असं होतं की ज्या काही मुली अभ्यासाला सुरुवात करतात तर अगदी सकाळी खूप पहाटे लवकर उठणं किंवा रात्र रात्र जागणं, तर ह्या गोष्टी मी सांगेल की तुम्ही करू नका, कारण की तुम्ही अशा पद्धतीने जरी अभ्यास केला तरी तो एक्झाममध्ये तुम्हाला आठवेल की नाही याची काहीच गॅरंटी तुम्ही घेऊ शकत नाही. त्यामुळे खूप व्यवस्थित शांतपणे जो काही तुम्हाला वेळ भेटतो घरच्या कामांमधून तुम्ही 2-3 तास जरी काढू शकलात सुरुवातीला तरीही हरकत नाही आहे. काही अशा गोष्टी आहेत की ज्या तुम्ही इंटरनेटचा वापर करूनही कव्हर करू शकता. तर या सगळ्या गोष्टींचा जर तुम्हाला मेळ साधता आला तर तुमची जर्नी जी आहे ती बऱ्यापैकी सोपी होऊन जाते. त्यामुळे पहिला सगळ्यात महत्त्वाचा इश्यू जो आहे तो टाईम मॅनेजमेंटचा. तर तुम्ही टाईम मॅनेजमेंट करताना सकाळचा जो वेळ आहे, अगदी जर तुम्ही लवकर उठायची सवय असेल तर आणि तुमचा जर काम तुमचं सकाळी 7 वाजल्यापासून चालू होणार असेल तर ॲटलिस्ट तुम्ही 5ला जरी उठलात तर सकाळचे 2 तास तुम्हाला भेटतात आणि त्याच्यानंतर तुमचं सगळं काम वगैरे उरकल्याच्या नंतर थोडासा दुपारी जो वेळ भेटला 3 किंवा 4 नंतर थोडासा आराम करून तो दुपारचा आराम झाल्याच्या नंतर सगळे, कारण की तुम्ही दिवसभर म्हणजे सकाळपासून कामं करत असाल, तुमच्या घरामध्ये जे काही नॉर्मल कामं असतात ती कामं केल्याच्या नंतर तुमची एनर्जीच राहत नाही, ठीक आहे. त्यामुळे त्या कामांच्या नंतर थोडाफार आराम करून मग तुम्ही अभ्यासाला सुरुवात करायला हवी, जेणेकरून जे काही तुम्ही अभ्यास कराल तो प्रोडक्टिव्ह असेल, ना की तुम्ही जस्ट करायचं म्हणून अभ्यासाला सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यामध्ये फक्त तुम्ही जो काही वेळ भेटतो तो युटिलाइज करताय, पण तुम्ही जो काही तो अभ्यास समजायला हवा किंवा जो लक्षात राहायला हवा त्या जर गोष्टी होत नसतील तर मग त्या अभ्यासाचा तुम्ही इतकी मेहनत जी घ्याल त्याचा काहीच फायदा होणार नाही, ठीक आहे. त्यामुळे थोडंसं कुठेतरी मी सांगेल की तुमची प्रॉपर झोप होणं आणि कामाच्या नंतर थोडासा आराम झाल्याच्या नंतरच तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की मुळात कामच एवढं असतं की कामातून वेळ काढणं हेच थोडं अशक्य आहे आणि त्याच्यानंतर जर आराम करून करायचं असेल तर थोडंसं अजून अवघड होईल. पण मी सांगेल की तुम्ही कामाच्या ज्या वेळा असतील किंवा काम जे आहे ते थोडं एक स्मार्ट पद्धतीनं कुठेतरी त्याच्यामध्ये ऑलरेडी बऱ्याच गोष्टी जर ऑर्गनाईज तुम्ही करून ठेवल्या तर मला असं वाटतं की त्या सोप्या होतात. तुम्ही सुरुवातीला थोडंसं तुम्हाला अवघड जाईल ह्या गोष्टी मॅनेज करायला, पण जशी तुम्हाला सवय होईल तशा बऱ्याच गोष्टी तुमच्या सोप्या होऊन जातील, ठीक आहे. तर या गोष्टीनंतर म्हणजे टाईम मॅनेजमेंट हा जो इश्यू आहे तो आहेच. म्हणजे सुरुवातीला तुम्ही आठवड्यामध्ये कदाचित 3 ते 4 तास जरी काढू शकलात तरी मला असं वाटतं की सुरुवातीच्या टप्प्यांमध्ये तो वेळ सफिशियंट आहे. त्याच्यानंतर तुम्ही असं करू शकता की एक्झाम जशी जवळ येईल, फॉर एक्झाम्पल आता राज्यसेवा पूर्वपरीक्षा जी आहे ती 21 जुलैला आहे, तर या 21 जुलैमध्ये आता जवळपास एक 30-35 दिवस राहिलेले आहेत, तर एक महिना अगोदर एक्झामच्या तुम्ही कम्प्लिटली पूर्ण कामांपासून मोकळा वेळ घेणं किंवा कामासाठी कोणतरी जर तुम्ही हेल्प कोणाची घेऊ शकत असाल तर ते जर पॉसिबल असेल तर ते करायला हवं, किंवा माहेरी जाऊन राहणं पॉसिबल असेल तर तुम्ही तेही करू शकता. तर या गोष्टी ज्या आहेत, जसं की एक्झामचे, समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही आता कंबाईनच्या एक्झामची तयारी करताय, अजून आपल्याकडे ॲडच नाही आहे त्याची, तर या केसमध्ये तुम्ही डेली तुम्हाला जो काही तुमच्या कामांमधून वेळ भेटतो तो तुम्ही युटिलाइज केलात आणि जशी आपल्याला एक्झामची डेट समोर येईल त्याच्या अगोदर एक महिना तुम्ही तिथे मदत घेऊ शकता, आपल्याला घरकामासाठी मदत घेऊ शकता किंवा पॉसिबल असेल तर तुम्ही दुसरीकडे म्हणजे माहेरी किंवा अजून कुठे तुम्ही जिथे अभ्यास तुम्ही करू शकता त्या ठिकाणी जाऊन जरी राहत असाल किंवा तशी परमिशन तुम्हाला भेटत असेल तर ते जास्त बेटर होतं, कारण की एक्झामच्या एक महिना अगोदर तुम्हाला पूर्ण त्या सगळ्या जो काही अभ्यास आहे तो खूप प्रॉपर व्यवस्थित करणं, त्या रिव्हिजन्स करणं, टेस्ट सोडवणं, आयोगाच्या प्रश्नपत्रिका बघणं, ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर तुम्ही अशा पद्धतीनेही करू शकता. म्हणजे होतं असं की जेव्हा आपण अभ्यासाला सुरुवात करतो तर त्यावेळेला अचानकच जेव्हा आपण असं म्हणतो की नाही आता मी सगळ्या गोष्टी बंद करून फक्त अभ्यास करणार, तर त्यावेळेला सासरच्या मंडळींकडून कदाचित जास्त विरोध होण्याची शक्यता असते. पण ज्या वेळेला ते तुम्हाला अभ्यास करताना बघतात, तुम्ही घरची कामही करत असाल आणि त्याच्यानंतर तुमचा जो काही वेळ भेटतो त्याच्यामध्ये जर तुम्ही अभ्यास करतात हे जर त्यांना दिसलं तर ते कदाचित तुम्हाला एक्झामच्या अगोदर एक महिना तुम्हाला तेवढा वेळ देतील असं मला वाटतं. आणि या माध्यमातून मी जे कोणीही सासरचे लोकं किंवा सासू सासरे हा व्हिडिओ बघत असतील तर मी त्यांना आवाहन करू इच्छिते की जर तुमच्या सुनेला जर या गोष्टी करायच्या असतील तर तुमचा नक्कीच तुम्ही त्यांना पाठिंबा द्यायला हवा. आणि तो पाठिंबा जो आहे तो थोड्या महिन्यांसाठी असतो. असं नाही आहे की तुम्ही अभ्यास करताय म्हटल्यानंतर कंप्लीटली 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष तुम्ही अभ्यासच करत राहता. अभ्यासाच्या फेजेस असतात, जसं की प्रिलिम्सच्या अगोदर 2-3 महिने, मेन्सच्या अगोदर 3-4 महिने, म्हणजे वर्षातले एक तुम्ही 6-7 महिने अभ्यास केला तर राहिलेल्या दिवसांमध्ये तुम्ही बाकी तुमच्या गोष्टी कॅरी ऑन करू शकता. ठीक आहे, त्यामुळे या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही त्यांना पटवून देऊ शकलात तर ते बेटर आहे. आणि प्लस अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या टाईमचं नियोजन केलं किंवा टाईम मॅनेजमेंट केलं तर ते जास्त बेटर राहील. याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी येते ती म्हणजे अशा काही कोणत्या गोष्टी आहेत स्टडीमधल्या की ज्या तुम्ही त्याचा वापर करायला हवा. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही अभ्यासाला सुरुवात केलेली आहे तर त्या अभ्यासामध्ये तुम्हाला एक नोट्स काढण्याची सवय असेल तर तुम्हाला या सगळ्या प्रोसेसमध्ये खूप त्याची मदत होते. किंवा जसं की काही तुमचं काम करता करताही तुम्ही काही व्हिडिओज जे असतात ते बघू शकता. तर या गोष्टी ज्या आहेत त्याला स्मार्ट स्टडी टेक्निक्स असं म्हणेल मी, की तुमच्या कामामध्येच तुम्ही अभ्यासालाही आणलेलं आहे आणि तुमचं कामही होतं आहे, जे काही घरकाम आहे त्या घरकाम करता करताही तुम्ही काही गोष्टी करू शकता. फॉर एक्झाम्पल, तुम्ही काही भाजी वगैरे निवडत असाल किंवा अशा काही गोष्टी असतील तर त्याच्या वेळी तुम्ही एखादा व्हिडिओ जरी प्ले केला तर तो तुमचा वेळ जो आहे तो कामही होणार आहे आणि तो वेळ जो आहे तोही सत्कारणी लागतो. त्यामुळे या गोष्टी तुम्ही नक्कीच वापरायला हव्यात. किंवा तुम्ही जेव्हा नोट्स बनवता त्या नोट्स तुम्ही रिटर्न याच्यामध्येही बनवू शकता किंवा काही काही केसेसमध्ये तुम्ही त्या व्हॉइस नोटच्या स्वरूपामध्येही बनवून ठेवू शकता. त्याचा फायदा असा होतो की तुम्हाला कदाचित लिहायला त्यावेळी वेळ नसेल किंवा तुम्ही एखादा चॅप्टर वाचलेला आहे त्याची समरी तुम्हाला ज्या वेळेला त्या नोट्सच्या फॉर्मॅटमध्ये तुम्ही लिहायला जाता तर कदाचित वेळ नसेल तर तुम्ही पटकन ते व्हॉइस नोटमध्ये सेव्ह करून ठेवलं, 5 मिनिट पण लागत नाही तुम्हाला एखादा चॅप्टर खूप शॉर्टमध्ये त्यातले महत्त्वाचे मुद्दे एक 5 ते 10 मिनिटामध्ये तुम्ही रेकॉर्ड करू शकता. तर या रेकॉर्डिंगचा तुम्हाला नंतर रिव्हिजनच्या वेळेला खूप फायदा होतो. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीनेही तुमच्या अभ्यासामध्ये एक मी असं म्हणेल की एक वेगळेपणही आणू शकता, तुम्हाला त्याचा कंटाळाही येणार नाही आणि अभ्यासामधली प्रोडक्टिव्हिटी जी आहे तीही खूप जास्त वाढलेली असेल. ठीक आहे. याच्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट जी येते ती म्हणजे की आपल्याला अभ्यास करताना एक मानसिक शांती खूप गरजेची असते. त्यामुळे अशा सगळ्या गोष्टींपासून लांब राहा की ज्या गोष्टी तुमची एक पीस ऑफ माइंड जे आहे ते डिस्टर्ब करतील, तुम्हाला कुठेतरी तुमचा कॉन्फिडन्स कमी करतील. अशा सगळ्या गोष्टींपासून तुम्हाला लांब राहता आलं पाहिजे आणि त्या गोष्टींना नाही म्हणतासुद्धा आलं पाहिजे. ठीक आहे. तर होतं असं की बरेचदा आपण अभ्यासाला सुरुवात केल्यानंतर आपल्याला आपल्या रिलेटिव्समध्ये जर ही गोष्ट समजली तर कुठेतरी एक्झाम झाल्याच्या नंतर मग ते कंटिन्युअसली विचारणं की काय झालं किंवा कशाला करते आता, आता ऑलरेडी तुम्हाला जो लग्न झालेलं आहे तर तू नको करू वगैरे, असे जे टोमणे ज्याला म्हणतो आपण त्या गोष्टी कदाचित होऊ शकतात. तर माझं सांगणं हे राहील की जेव्हा तुम्ही अभ्यासाला सुरुवात करता तर तुमच्या फॅमिली मेंबर्सनाच फक्त ही गोष्ट माहिती असायला हवी, बाकी खूप जास्त त्याचा गाजावाजा करणं हे टाळा आणि त्याचा तुम्हाला जास्त बेनिफिट होईल. आणि खूप जास्त सोशलायझिंग करणं, सगळ्याच गोष्टी अटेंड करणं ह्या गोष्टी थोडंसं टाळायला हव्यात आणि त्या गोष्टीही तुम्ही अगेन तुमच्या फॅमिलीच्या सपोर्टने करू शकता किंवा त्यांच्याशी बोलून तुम्ही ह्या गोष्टी करू शकता. याच्यानंतर अजून एक गोष्ट जी येते ती म्हणजे की गिल्ट. आता गिल्ट हा जास्तीत जास्त ज्या काही महिला, ज्या आई आहेत, ज्यांना छोटं बाळ आहे त्यांना तो जास्त येऊ शकतो, कारण की याच्यामध्ये त्या बाळाला किंवा ते अगदी छोटं 4-5 वर्षाचा जरी मुलगा मुलगी असेल तरीही त्याच्यापासून लांब राहणं आणि कुठेतरी ते एक मी बघितलेलं आहे अशा पद्धतीचा विचार येतो की आपण त्याचं बालपण हिरावून घेतोय का किंवा त्याला आपण कुठेच त्याच्या ह्याच्यामध्ये नाही आहे, काहीच त्याच्यासाठी करत नाही आहे, ही फिलिंग तुम्ही मला असं वाटतं की नाही येऊ दिली पाहिजे, कारण की त्याच्यामुळे तुमचा अभ्यास होत नाही ती वेगळी गोष्ट आहे. आणि शेवटी तुम्ही ज्या काही सगळ्या गोष्टी करत आहात तर ते त्या लहान मुलासाठी असेल त्याच्यासाठी बेनिफिशियलच आहेत, त्यालाच एक चांगलं लाईफ देण्यासाठीही तुम्ही ह्या गोष्टी करत आहात. तर कुठेही गिल्टची जी भावना आहे एक ती भावना तुम्ही तुमच्या मनामध्ये नाही येऊ द्यायला हवी, त्याचा परिणाम तुमच्या अभ्यासावरती होईल. ठीक आहे, त्यामुळे या गोष्टींची तुम्ही काळजी घ्यायला हवी. याच्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट जी येते ती म्हणजे आपल्याला मदत मागणं किंवा आपल्याला एखाद्या कामामध्ये कोणाची मदत हवी असेल तर ती आपण थोडंसं मागायला काय म्हणू आपण त्याला की आपण नको वाटतं आपल्याला मदत मागायला. तर ह्या एक्झामच्या प्रोसेसमध्ये मी तुम्हाला सांगते की तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे की तुम्हाला जिथे कुठे तुम्हाला अडचण येत असेल तर तुमच्या जे काही जवळचे लोकं आहेत, तुमच्या सासरची मंडळी असतील, तुमच्या माहेरची मंडळी असतील, तुमच्या मित्रमैत्रिणी असतील, तर त्यांच्याकडे तुम्हाला मदत मागायला हवी किंवा त्या गोष्टी तुम्ही शिकायला हव्यात. कारण की जर आता तुम्ही प्रिलिम्सचा अभ्यास करताय तर काही टप्प्यावरती तुम्हाला जर हाऊस हेल्पची गरज घ्यायची असेल तर तुमच्या पतींसोबत ती गोष्ट मनमोकळेपणाने बोलणं की येस, मला आता अभ्यासाचा एक पीक टाईम आहे आणि मला थोड्या दिवसांसाठी अशी अशी मदत घ्यावी लागेल, तर ते त्यांना सांगणं. किंवा तुमचं लहान बाळ असेल तर त्याला सांभाळण्यासाठी जर तुम्हाला काही वेगळी अरेंजमेंट करावी लागत असेल तर त्याच्यासाठी तुमच्या फॅमिली मेंबर्सची मदत तुम्हाला घ्यावी लागेल. तर त्या ठिकाणी स्पष्टपणे मोकळेपणाने तुमची जी काही समस्या आहे ती त्यांना सांगून त्यांची मदत तुम्ही जर घेतली तर कुठे तुम्हाला अभ्यासामध्ये एक पूर्ण मी असं म्हणेल की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असते ती म्हणजे की अभ्यासामध्ये कॉन्सन्ट्रेशन होणं. तर ते कॉन्सन्ट्रेशन खूप चांगलं होतं जर तुम्ही अशा पद्धतीने मदत घेत असाल तर. मदत प्रत्येक वेळी भेटेल असं नाही आहे, मग त्याच्यासाठी वेगळे मार्गही असतात. पण अगेन पहिल्यांदा जर तुम्ही विचारलंच नाही तर कदाचित जसं म्हणतात की ज्या वेळेला तुम्ही प्रश्नच विचारत नाही त्याचं उत्तर नेहमी नो असतं किंवा नाही असतं उत्तर त्याचं, ठीक आहे. तर त्यानुसारच तुम्ही जर विचारलंच नाही तर मग लोकांना समजणार नाही की तुम्हाला काही समस्या आहेत का किंवा काय. त्यामुळे माझं सांगणं असं हे राहील की तुम्हाला ज्या ठिकाणी मदत घ्यायची आहे त्या ठिकाणी जर तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही मदत नक्की घ्यायला हवी, ठीक आहे. त्यामुळे आत्ता ज्या काही गोष्टींबद्दल आपण चर्चा केली त्या मला असं वाटतं की खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे सपोर्ट हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. सपोर्ट तुम्ही मिळवण्याचा ट्राय करा, तोही चर्चेच्या माध्यमातून करा, टोकाची भूमिका त्या ठिकाणी घेऊ नका. त्याच्यानंतर जो काही तुम्हाला टाईम भेटतो त्याच्यामध्ये दिवसातले 3 ते 4 तास एवढा जरी वेळ तुम्ही काढू शकत असाल तरीही सुरुवातीच्या टप्प्यावरती तो ठीक आहे. प्रिलिम्सच्या अगोदर एखादा महिना तुम्ही पूर्ण वेळ स्टडी करू शकता. आणि एकदा का तुमची प्रिलिम्स क्वालिफाय झाली किंवा प्रिलिम्समध्ये खूप चांगला स्कोर येत असेल, कुठेतरी 1-2 मार्कांनी जरी तुमचं राहिलं तरीही तुम्हाला ते सांगता येतं की येस, मी इतका अभ्यास केला होता, इथपर्यंत मी पोहोचलेले आहे, तर येणारी जी एक्झाम आहे त्याच्यामध्ये जर मी थोडा जास्ती अभ्यास केला तर मी नक्की सिलेक्ट होईल. हा एक आत्मविश्वास जो आहे तो तुमच्या स्वतःमध्येही येतो आणि जे तुम्हाला आतापर्यंत नको म्हणत होते अभ्यास करायला तेही तुम्हाला त्याच्यामध्ये सपोर्ट नक्की करायला लागतात. त्यामुळे पॉझिटिव्ह माइंडसेटनी एक खूप व्यवस्थित डेडिकेशनने तुम्ही अभ्यासाला सुरुवात करायला हवा आणि तेही तुमची हेल्थ सांभाळून, ना की तुम्ही कंटिन्युअसली घरकाम आणि पुन्हा अभ्यास याच्यामध्ये तुमची हेल्थ जर खराब होत असेल तर त्याचा काहीच फायदा होणार नाही. त्यामुळे तुमची प्रॉपर आराम होणं, प्रॉपर झोप होणं आणि त्याच्यानंतर जो वेळ राहतो तो तुम्ही अभ्यासासाठी देऊ शकता, ठीक आहे. तर याच्या व्यतिरिक्त तुमचे अजून काही डाऊट असतील किंवा तुम्हाला अजून वेगळ्या काही गोष्टी विचारायच्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की त्या विचारू शकता किंवा अकॅडमीचे पर्सनल नंबर आहेत त्या नंबरवरतीही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, ठीक आहे. तर याच्यानंतर मी तुम्हाला हे सांगेल की आता येणारी जी एक्झाम आहे राज्यसेवा पूर्वपरीक्षेच्या तरी जवळपास 30-35 दिवस राहिलेले आहेत. तर या राहिलेल्या दिवसांमध्ये अगदी कट टू कट पकडले तरी आपण एक 30-35 दिवस आहेत आपल्याकडे. तर याच्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. मी 5 याच्यामध्ये सेक्शनमध्ये आपल्या पूर्ण GS जो आहे तो डिवाईड करेल. फॉर एक्झाम्पल पहिला जो आहे तो हिस्ट्री, जॉग्रफी आणि एन्व्हायरमेंट हा एकत्र, त्याच्यानंतर पॉलिटी, इकॉनॉमिक्स, सायन्स हे झाले आपले 5 मेजर GSचे सब्जेक्ट. याच्यानंतर करंट अफेअर्स हा मी वेगळा पकडते कारण की आपल्याला तो डेली करायचा आहे, ठीक आहे. तर हे 5 GSचे विषय जे आहेत त्यांना तुम्ही 4 दिवस अशा पद्धतीने जर टाईम ॲलोकेट केला, म्हणजे 4 दिवसांमध्ये एक GSचा विषय जो आहे तो तुम्ही संपवला तर 20 दिवस त्याच्यामध्ये गेले. आणि कदाचित काही टॉपिकसाठी किंवा काही विषयांसाठी तुम्हाला एखादा दिवस एक्स्ट्रा जरी द्यावा लागला तरी हरकत नाही. म्हणजे 5 दिवस दिले, सायन्ससाठी वेळ लागत असेल किंवा तुम्हाला इकॉनॉमीसाठी वेळ लागत असेल तर, किंवा असं तुमच्या याच्यानुसार तुम्ही ते थोडंसं एखादा दिवस मागे पुढे करू शकता. याच्यानंतर ह्या 5 म्हणजे 20 दिवसांच्या पूर्ण शेड्यूलमध्ये तुम्ही जे काय आतापर्यंत मटेरियल वाचले ते छान रिवाईज करून घ्या. त्याच्यानंतर PYQ जे आहेत आयोगाचे त्याच्यावरती इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही भर द्यायला हवा, कारण की आता टेस्ट सिरीज तुम्ही सोडवायला घेतली तर ते जास्त मला असं वाटतं की इतकं युजफुल नाही राहणार. त्याच्यापेक्षा तुम्ही ज्या काही आयोगाच्या प्रश्नपत्रिका आहेत त्या तुम्ही सोडवायला घ्यायला हव्यात. त्याच्यानंतर राहिलेले जे 15 दिवस आहेत त्याच्यामध्ये तुम्ही 10 दिवसांची एक रिव्हिजन आणि 5 दिवसांची एक रिव्हिजन अशा पद्धतीने प्लॅन करू शकता. 10 दिवसांमध्ये अगेन 5 GSचे जे विषय आपण म्हटलं त्याला 2-2 दिवस, त्याच्यामध्ये 10 दिवस गेले आणि नंतर 1-1 दिवस, अशा पद्धतीने तुम्ही राहिलेल्या दिवसांचा planning करायला हवं. आणि तुम्ही याच्यामध्ये फक्त असं नका करू की कम्प्लिटली राहिलेले सगळे दिवस जे आहेत ते तुम्ही रीडच करताय आणि कुठेही रिव्हिजन नाही आहे. जर रिव्हिजन तुम्ही केली नाही तर तुमच्या आत्तापर्यंतच्या स्टडीला काही अर्थ राहत नाही. त्यामुळे कितीही तुम्हाला टेम्पटेशन होत असेल की नाही अजून जास्त मटेरियल वाचूयात किंवा हे बुक वाचू ते बुक वाचू, त्यामुळे अशा पद्धतीच्या गोष्टी न करता तुम्ही आत्तापर्यंत जे काही वाचलेलं आहे ते पुन्हा पुन्हा रिवाईज करणं याच्यावरती जास्ती भर द्यायला हवा. आणि कोणताही अभ्यास जेव्हा आपण चालू करतो त्यावेळेला तुमचे जे मटेरियल आहे ते खूप डिफाईंड हवं, खूप एक प्रॉपर मटेरियल जे आपण म्हणतो एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं असेल ते मटेरियल तुम्ही वापरायला हवं आणि ते पुन्हा बदलायचं नाही. त्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवून त्याच मटेरियलला पुन्हा पुन्हा रिवाईज केल्यानंतरच तुमचा रिझल्ट येतो. त्यामुळे जेव्हा तुम्ही गृहिणी आहात किंवा तुम्ही अभ्यास करताना तुम्हाला बाकी गोष्टी सांभाळून जरी अभ्यास करावा लागत असेल त्या केसमध्ये तर तुमचं मटेरियल खूप कमीत कमी हवं आणि त्या कमीत कमी मटेरियलवरती तुमचा विश्वास हवा, ते प्रॉपर हवं. एक्झामच्या दृष्टिकोनातून सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या त्या मटेरियलमधून कव्हर व्हायला हव्यात, जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये योग्य आउटपुट भेटतं. पण तुम्ही मटेरियल खूप जास्ती वाढवलं आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही ते रिव्हिजन करत नसाल तर मात्र त्याचा काहीच फायदा होणार नाही. त्यामुळे राहिलेल्या 35 दिवसांमध्ये जास्तीत जास्त रिव्हिजन्स आणि त्याच्यानंतर आयोगाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या ॲटलिस्ट 2019पासूनच्या तरी बघायलाच हव्यात. तुम्ही जास्ती वेळ असेल किंवा तुम्हाला पॉसिबल असेल तर 2017पासूनच्या पण बघू शकता, त्याचा तुम्हाला फायदाच होईल. ठीक आहे. याच्यानंतर तुम्ही डेली 1 ते 1.5 तास करंट अफेअर्सला द्यायला हवेत. करंट अफेअर्ससुद्धा तुम्ही, मला असं वाटतं की 31 मेपर्यंतचं जे करंट अफेअर्स आहे ते करायला हवं. काही लोकांचं असं म्हणणं आहे की कदाचित पेपर आधी प्रिंट झाले असतील तरी हरकत नाही आहे, तुम्हाला कदाचित पेपर नंतर प्रिंट झाले असतील असं काही केस असेल तर असं नको व्हायला की आपण ते करंट केलं नाही. ठीक आहे. त्यामुळे रिस्क नको घ्यायला. तुम्ही ज्या काही गोष्टी आहेत 31 मेपर्यंत करंट अफेअर्स जे आहे, जे कोणतं तुम्ही मटेरियल वापरता त्या मटेरियलमधून 31 मेपर्यंतचं करंट अफेअर्स तुम्ही कव्हर करायला हवं. ठीक आहे. याच्यासोबतच जर तुमचा CSAT खूप वीक असेल तर तुम्ही अल्टरनेट डेला CSATची प्रॅक्टिससुद्धा चालू ठेवायला हवी. मग त्याच्यामध्ये कॉम्प्रिहेन्शनला जास्ती वेळ द्या आणि कमी वेळ जो आहे तो तुम्ही तुमच्या मॅथ्स रिझनिंग आणि लॉजिकल रिझनिंग जे आहे त्याला वेळ देऊ शकता. पण अगदी 60-70च मार्क आपल्याला त्याच्यामध्ये येत असतील तर मात्र तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका, त्यालाही तुम्ही एक योग्य वेळ देऊन तोही टॉपिक जो आहे किंवा तो विषय जो आहे तो कवर करायला हवा. अदरवाईज होतं असं की इकडे खूप चांगले मार्क आले आणि तिकडे आलेच नाही, पण जनरली असं होत नाही. पेपर बऱ्यापैकी सोपा असतो, त्यामुळे अगदी क्वालिफाईंग आहे तो पेपर, तर क्वालिफाय करण्यासाठी जेवढे मार्क्स लागतात तेवढे मार्क्स मिळवणं हे खूप अवघड नाही आहे. पण जर तुमचं खूपच वीक असेल तर तुम्ही त्याच्याकडेही लक्ष द्यायला हवं. त्यामुळे राहिलेल्या 35 दिवसांमध्ये मॅक्सिमम रिव्हिजन आणि आयोगाचे PYQ ह्या दोन गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्याकडून जर झाल्या तर डेफिनेटली येणारी एक्झाम जी आहे ती तुमच्यासाठी खूप इझी नक्कीच जाईल. ठीक आहे, तर आजच्यासाठी ह्या जो काही आपण आत्तापर्यंत चर्चा केली त्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी मी गृहिणींच्यासाठी हे सांगेल, ज्याला मी म्हणेल की की टेकअवेज ह्या व्हिडिओमधून तुम्ही जे घ्यायला हवे ते म्हणजे की कोणतीही गोष्ट जेव्हा तुम्हाला लग्नानंतर चालू करायची आहे तर होता होईल एवढं तुमच्या सासरच्या मंडळींचा तुम्हाला त्याच्यामध्ये सपोर्ट जर मिळाला तर नक्कीच तुम्हाला ती पूर्ण जर्नी जी आहे ती सोपी होईल. सेकंड म्हणजे टाईम मॅनेजमेंटमध्ये तुमची स्वतःची हेल्थ कुठेही कॉम्प्रोमाइज करू नका. तुमचा आराम, झोप ह्या गोष्टी अभ्यासाच्या दृष्टिकोनातूनच महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे त्या गोष्टी मॅनेज करून दिवसातले 3 ते 4 तास तुम्ही अभ्यासासाठी द्यायला हवेत. आणि त्याच्यानंतरची जी गोष्ट येते ती म्हणजे की काही स्टडी टेक्निक्स अशा असतात, जसं की तुम्ही अगेन नोट्स काढणं असेल, योग्य बुक्सचा वापर करणं असेल, व्हॉइस नोट बनवणं असेल, या गोष्टींच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या अभ्यासाला एक योग्य दिशा देऊ शकता. आणि अगेन आस्क फॉर हेल्प. तुम्हाला ज्या ठिकाणी असं वाटतं की तुमच्या मित्रमैत्रिणींची मदत घ्यायची किंवा तुमच्या फॅमिली मेंबर्सची मदत घ्यायची, त्या ठिकाणी तुम्ही मदत त्यांची घ्यायला हवी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे की गिल्ट नको. कुठेही आपण अभ्यास करतोय म्हणजे आपल्याला कोणाच्याही वरती अन्याय करतोय किंवा छोटं बाळ असेल त्याच्यावरती अन्याय करतोय किंवा फॅमिलीला आपण वेळ देत नाही, याच्याबद्दल गिल्ट मनात ठेवू नका. खूप जास्त पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनी, एकदम हॅपी माइंडनी तुम्ही अभ्यास जो आहे तो करायला हवा. ठीक आहे, तर आजच्यासाठी आपण इथे थांबूयात. Thank you.